या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. स्त्रियांच्या आरोग्य समस्या, कर्करोग व प्रतिबंधात्मक उपाय योजने'ची कार्यशाळा. पद्मशाली सखी संघमतर्फे स्त्रियांसाठी आरोग्य उपक्रमाचं आयोजन. सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संघमच्या वतीनं समस्त स्त्री वर्गासाठी दैनंदिन आरोग्य समस्या, कर्करोग, आहार व जीवनशैली यावर प्रतिबंधात्मक उपाय यांचं आयोजन रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी सायंकाळी 4:30 वाजता केल्याची माहिती सखी संघमच्या अध्यक्षा कल्याणी पेनगुंडा, सचिवा रुचिरा मासम आणि कार्याध्यक्षा सविता येदूर यांनी दिली आहे. आजच्या घडीला स्त्रिया घरातील सर्व कामं करून या धावपळीत नोकरी करत असतात. यामध्ये विशेषतः पूर्व भागातील काही महिला विड्या वळण्याचं काम करत असतात. यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देता येत नसल्यानं स्त्रियांमधील आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेत. या समस्यांवर निदान होण्यासाठी डॉक्टर नम्रता गुलापल्ली बिंगी या विनामूल्य मोफत तपासणी व मार्गदर्शन करणार आहेत. रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी सायंकाळी 4:30 ते 5:30 या वेळेत सोलापूर शहराच्या पूर्व भागातील दत्तनगर ते पोलीस मुख्यालय हेडक्वार्टर या मार्गावरील मध्यभागी असलेल्या श्री समर्थ क्लिनिक इथं हे शिबिर होणार आहे. या शिबिरात जास्तीत जास्त संख्येने स्त्रियांनी सहभाग घेऊन लाभ घ्यावा, असं आवाहन सखी संघमच्या सहसचिव वनिता सुरम, अंजली वलसा, श्रावणी कनकट्टे, खजिनदार गीता भूदत्त, सहखजिनदार हेमा मैलारी, समन्वयिका पल्लवी संगा, ममता तलकुकुल, सल्लागार ममता मुदगंडी, मेघा इट्टम आणि सुलोचना माचरला, मंजुळा दुधगुंडी, संगीता सिद्राल, सुप्रिया मासम, रजनी दुस्सा, पौर्णिमा कंदिकटला, भाग्यलक्ष्मी तुम्मा यांनी केलंय.
नमस्कार, मी कल्याणी अंबादास पेनगोंडा, पद्मशाली सखी संगमच्या अध्यक्षा. स्त्रीरोग समस्या, कर्करोग व प्रतिबंधात्मक उपाय योजने'ची कार्यशाळा. सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमच्या वतीने समस्त स्त्री वर्गांसाठी दैनंदिन आरोग्य समस्या, कर्करोग व जीवनशैली प्रतिबंधात्मक उपाय योजनेचे आयोजन केले आहे. रविवारी 14 डिसेंबर संध्याकाळी 4:30 वाजता आयोजित करण्यात आले आहे. ह्याची माहिती पद्मशाली सखी संगमच्या अध्यक्षा कल्याणी पेनगोंडा, कार्याध्यक्षा सविता एदूर, सचिवा रुचिरा मासम यांनी दिलेली आहे. आजच्या घडीला स्त्रिया घरातील कामे करून नोकरी करत असतात. विशेषतः पूर्व भागातील महिला हे विड्या वळण्याचे काम करत असतात. त्यामुळे त्यांना स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करतात. या समस्यावर निदान करण्यासाठी डॉक्टर नम्रता गुल्लापल्ली यांनी मोफत म्हणजे विनामूल्य मार्गदर्शन व तपासणी करणार आहे. 14 डिसेंबर संध्याकाळी 4:30 ते 5 ह्या वेळेत पूर्व भागातील दत्तनगर मार्गावरील पोलीस मुख्यालयाजवळील श्री श्री समर्थ क्लिनिक इथे हा शिबिर होणार आहे.
या शिबिरात जास्तीत जास्त महिलांनी सहभागी होऊन ह्याचा लाभ घ्यावा हे आवाहन सखी संगमच्या सहसचिवा वनिता सुरम, श्रावणी कनकट्टी, खजिनदार गीता भूदत्त, सहखजिनदार हेमा महिलारी, सन्मायिका पल्लवी संगा, ममता तलकोकुल आणि सुलोचना माचरला, मंजुळा दुधगुंडी, संगीता सिद्राल, सुप्रिया मासम, रजनी दुस्सा, पौर्णिमा कंदीकटला, भाग्यलक्ष्मी तुमा यांनी केले आहे.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.